Hello everyone, welcome back to my channel. आज खूप दिवसांनी व्लॉग येतो आहे. थोडासा मोबाईलचा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे व्लॉग्स येत नव्हते, बट यापुढे नक्की छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. आज आमचा खूप हॅपी डे होता, कारण मी आणि हर्षिव जाणार होतो आजीकडे. सकाळी लवकर उठून फटाफट कामं उरकली, हर्षिवला झोपवलं. त्यानंतर माझी मेहंदीची बॅच होती, ती कंप्लीट केली. आणि ही माझी सगळ्यात छोटी स्टुडंट आहे रिशू. मेहंदीचा क्लास घेतला आणि घरी आले. आम्हाला घ्यायला पप्पा येणार होते, सो आम्ही त्यांचीच वाट बघत हॉलमध्ये बसलो होतो. भूक लागली? भुकी लागी? काय झालं हर्षूला? Harshu, भुकी लागी? भुकी लागी? काय झालं? भुकी लागी? त्याच्यासोबत खेळता खेळता लक्षातच नव्हतं की बॅग पॅक करायची राहिली होती. कपडे वगैरे ऑलरेडी काढूनच ठेवले होते, फक्त बॅगमध्ये टाकायचे होते. 2-3च दिवसांसाठी जायचं होतं. आणि इथे बघा, माझे फक्त 2-3 ड्रेस आहेत आणि त्याचं पूर्ण एवढं सगळं सामान आहे. त्यानंतर सगळं मी बॅगेमध्ये ठेवून घेतलं. आणि बाबा आल्यानंतरचा आमचा आनंद बघा. त्याने खूप दिवसानंतर पप्पांना पाहिलं होतं, तरी पण तो विसरला नव्हता. पप्पा आल्या आल्या त्यांच्याकडे झेप घेत होता.
चला ना मग आता काय करायचं?
चला.
चला.
बाय.
बाय. चला चला.
सो सगळ्यांना आम्ही बाय बाय केलं आणि निघालो. हर्षूला ऊन लागू नये म्हणून हे बघा, त्याच्या बाबांनी केलेलं त्याच्यासाठी जुगाड.
लॉकी मामा, मी आलो रे. लॉकी मामा कुठे आपला? लॉकी मामा असं घेतले. लॉकी मामा, ए लॉकी मामा.
आम्ही गाडीत बसलो रे बसलो, आम्हाला घेर टाकायचंच असतो.
ओय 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 शायनिंग.
हां, गुड. आम्ही घरी पोचलो आणि श्रेया मावशीसुद्धा आली होती.
Harshu, Harshi, ए Harshu, Harshu, Harshi, बुवा काय करता, काय करता हो?
त्यानंतर जेवण वगैरे केलं. नमू मावशी पण आली आणि तिलासुद्धा तो विसरला नव्हता, तिच्याकडं बघून पण खूप हॅप्पी झाला. छान सगळ्यांनी हर्षूसोबत टाईम स्पेंड केला. इथे नमूनी ब्लॉग कंटिन्यू केला आहे.
त्याला त्याच्या वस्तू खूप जास्त कळतात. आता जर आपण या हातात ओढून घेतलं ना तर लगेच रडतो. हे बघा कसं करतोय. आणि त्याच्या मम्मीकडे त्याचं लक्ष जातं पहिलं तर, मम्मी ह्यांना मार असं, हे घे हे घे. आता बघा, हे बघा, त्याच्या हातात ना वस्तू घेतलं ना त्याला खूप जास्त राग येतो. सोड.
आणि असं आम्ही सगळ्यांसोबत खेळून छान संपवला आमचा दिवस. सो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.